नमस्कार, कसे आहात आपण सर्व? दिग्दर्शक, लेखक, संवाद SantoshDavkhare यांनी संगीतकार पद्मभूषण Ilaiyaraaja यांच्या अप्रतिम संगीत शैलीद्वारे प्रेक्षकांसाठी एक चित्रपट आणलेला आहे, गोंधळ, जो आपल्या भेटीला 14 नोव्हेंबरला चित्रपटगृहात येणार आहे. 2 दिवसा अगोदर त्या मूवीचं टीजर लॉन्च झालं. तर चला, मी राज आज गोंधळ या चित्रपटाच्या टीजरबद्दल चर्चा करूया. या टीजरमध्ये प्रमुख कलाकार KishorKadam, इशिता देशमुख, योगेश सोहोनी, निशांत भोईर हे दिसतात.
विघ्न सोबत घेऊन जातो.
टीजरमध्ये मराठी मातीच्या संस्कृतीची गोष्ट, महाराष्ट्राच्या अभिमानाची किंवा अशा प्रकारच्या ओळी वापरल्या गेल्या आहेत, म्हणजे तो तितक्याच भावनात्मक आणि सांस्कृतिक दिसतोय.
गोंधळ का म्हणून घालते रे?
टीजरची कालावधी सुमारे 1 मिनिटा इतकी आहे. पार्श्वभूमीवर ढोल ताशांचा आवाज, मंदर धुडकर प्रकाश आणि गूढ वातावरण तयार केलेले दिसत आहे.
गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी.
या श्रद्धा, परंपरा, संस्कृती या तीन संस्कृतीच्या दिशा आपल्याला त्यात दिसतात. हे सुचवते की कथा ही देवदेवतांच्या कार्यक्रमावर आधारित आहे किंवा एक गोंधळाच्या आधारित आहे. तुम्ही बघितलं असेल तर दृश्यामध्ये जे तांत्रिक म्हणजे टेक्निकल जे इफेक्ट आहे, इम्पॅक्ट आहे आणि सिनेमॅटोग्राफी आहे, ते एकदम उजळून दिसतं. म्हणजे प्रभाव वाढवण्यासाठी जे छायाचित्रण केलेले आहे, जे लाईट इफेक्ट्स आहे, साऊंड इफेक्ट्स आहे इत्यादींची जोमदार हाताळणी या टीझरमध्ये दिसून येते.
मल्ली मल्ल्याव मातले फार.
संगीतकार पद्मविभूषण Ilaiyaraaja यांचं एक जबरदस्त इम्पॅक्ट या मूवीच्या म्युझिकमध्ये दिसतो. ताशा, बासुरी, मृदू ढोलक आणि शास्त्रीय संगीताचा मिक्सअप यामध्ये स्पष्ट दिसून येते. संगीत आणि एक रहस्य या म्युझिकमधून दिसतं.
मल्ली मल्ल्याव मातले फार.
श्रद्धेच्या आत दडलेले रहस्य हे प्रमोशनल ट्विस्ट या टीजरमध्ये वापरले गेलेले आहे असे दिसते. या टीजरच्या थीम आणि जे वातावरण आहे ना, जे लोकेशन आहे, याच्यामध्ये गूढ घटना व्यापलेले आहेत असे दिसून येते. त्यामुळे हा सिनेमा पारंपरिक श्रद्धापूर्वक कार्यक्रम गोंधळ या पद्धतीच्या पार्श्वभूमीवर आधारित दिसत आहे.
देव खरंच येत असतो वय?
यात महाराष्ट्राची ग्रामीण जीवनशैली, लोककलेचा पार्श्वसंगीताचा दिलेला जो भाव आहे तो उठून दिसतो. जे कलर ग्रेडिंग आहे आणि संगीतावर विशेष भर दिलेला आपल्याला या टीजरमध्ये दिसतोय. अगर ही गोष्ट ना अगर चित्रपटामध्ये टिकवली असेल ना तर हा चित्रपट नक्कीच भरपूर आकर्षक वाटेल, यात शंका नाही. मातीचा स्पर्श, महाराष्ट्राची परंपरा इत्यादी वर्णनाने एक स्पष्ट होते की या सिनेमाचा हेतू स्थानिक संस्कृतीला सिनेमाच्या माध्यमातून लोकांसमोर प्रदर्शित करण्याचं ठरवलेलं दिसत आहे. हल्लीचं उदाहरण कांतारा या मूवीचंच आहे. टीजरवरून लोकांमध्ये अपेक्षा वाटतं खूप वाढलेली आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसादही मिळतोय असं दिसून येते.
गोंधळ का म्हणून घालते रे?
गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी विघ्न सोबत घेऊन जातो.
टीजरमधला संवाद आणि जे प्रेझेंटेशन एवढं जबरदस्त वाटतंय, त्याच्यामध्ये सामाजिक गुंतागुंत दाखवलेली आहे, जसं लग्नाचं सामाजिक दबाव आणि एक श्रद्धाच्या विभागात काहीतरी गोंधळ आपल्याला दिसतोय. म्हणजे गोंधळ फक्त देवपूजेचा कार्यक्रम नाही, त्यापेक्षाही आणखीन काहीतरी गूढ त्यात लपलेलं आहे.
मोरला धोका ओळखून वाघ बी पोटच्या पिलाला जीव मारीत असतोय.
तर मी आशा करतो की आपल्या प्रेक्षकांना नवीन काही बघायला मिळेल आणि मराठी सिनेमाला आणखीन उच्च स्थानकावर उभा करेल अशी आशा ठेवून सर्व टीमला भरपूर यश मिळो अशी मंगलकामना करून आपली राय काय आहे या टीजरबद्दल जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटूया परत थोडीशा मनात घेऊन, तोपर्यंत जय हिंद.